उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच Eknath Shinde साताऱ्यातील दरे या त्यांच्या मूळ गावी. ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणेकडून शिंदेंचं स्वागत. विश्रांतीसाठी शिंदे दरे गावी आल्याची माहिती. आम्ही नाराज असण्याचं कारण नाही, प्रत्येक खाते हे जनतेच्या सेवेसाठीच आहे. खातेवाटपानंतर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी क्लस्टर मंजूर झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची माहिती. तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही रक्षा खडसेंचं वक्तव्य. कल्याणमध्ये पुन्हा मराठी कुटुंबियांना मारहाण. 4 वर्षांच्या मुलीशी अश्लील चाळे केल्याचा आरोप करत जाब विचारण्यास गेलेल्या मराठी कुटुंबाला मारहाणीचा आरोप. मारहाणीची घटना सीसीटीव्हीत कैद, गुन्हा दाखल. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कारवाईला वेग. राज्य सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलांची नेमणूक. विशेष सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती. मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी. इंदापूर ते बायपासपर्यंत हायवेवर 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. सुट्टीवर आलेले पर्यटक परतीच्या प्रवासाला लागल्यामुळे ट्रॅफिक जाम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.